नमस्कार, मी निशा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण आप्पे पात्रामध्ये कोबी टाकून खूप छान पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहोत. दोन रेसिपीज पाहणार आहोत. तर काय बनवतोय ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी मध्यम आकाराचा एक कोबी घेतलेला आहे. आता हा कोबी आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर इथे एक खिसणी घेतलेली आहे. आता खिसणीच्या मदतीने या आकाराचा कोबी खिसून घ्यायचा आहे. तर बघा, खिसणीच्या जाळीची जी मोठी साईज असते ना, त्यामधून हा मी कोबी खिसून घेते. तर बघा, इकडे मी संपूर्ण कोबी आहे तो खिसून घेतलेला आहे. बघा, या आकाराचा आहे कोबी. कोबी तर छान खिसून घेतला. आता हा कोबी जरा एका साईडला ठेवून देऊया. आणि इकडे मी घेतलेल्या आहे 2 हिरव्या मिरच्या. या हिरव्या मिरच्या देखील आपल्याला बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. त्याचसोबत आता इथे आपण घेऊया एक टोमॅटो. हा टोमॅटोचा आपल्याला अगदी थोडासाच टोमॅटो लागणार आहे. तर बघा, साधारणतः एवढाच टोमॅटो इथे मी वापरते. आता हा टोमॅटो देखील आपण लहान लहान आकारामध्ये चिरून घेऊयात. अगदी बारीकसर असं चिरून घ्यायचं आहे. तर बघा, इकडे मी टोमॅटो आहे तो देखील चिरून घेतलेला आहे. यानंतर घेतलेला आहे एक मीडियम आकाराचा कांदा. याचा टोकाचा आणि बुडाचा भाग काढून घ्यायचा. त्याचसोबत याचं जे टरफल आहे ते पण काढून घ्यायचं आहे. आता ह्याच खिसणीने मी कांदा हे खिसून घेणार आहे. खिसल्यामुळे कसं आपलं पटकन हा कांदा खिसला जातो, त्यासोबत आपला वेळही वाचतो. तर बघा, इकडे मी कांदा देखील खिसून घेतला. तर इकडे मी काय काय घेतलेलं आहे, कोबी, हिरवी मिरची, कांदा आणि टोमॅटो. यानंतर इथे घेतलं आहे मी एक वाटी रवा. तर हा जो रवा आहे तो जाडसर रवा वापरला आहे. तुम्ही कोणताही रवा वापरू शकता, लहान किंवा मोठा रवा. बाउलमध्ये टाकूया. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा लिंबाचा रस. तर अर्धा लिंबू वापरला, याचा रस यामध्ये घालूया. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही दह्याचा वापर केला तरी देखील चालेल. आता यामध्ये ज्या आपण संपूर्ण भाज्या चिरून घेतल्या होत्या ना, त्या सगळ्या घालायच्या आहेत. तर रेसिपी खूप पौष्टिक आहे. यामध्ये आपण भरपूर प्रमाणामध्ये कोबी वापरतोय आणि इतर भाज्याही वापरतोय, त्यामुळे रेसिपी अगदी पौष्टिक आहे आणि कमीत कमी तेलामध्ये तयार होते. तर सर्व भाज्या आपण या बाउलमध्ये रव्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आता यामध्ये ना आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा जिरे, त्याचसोबत चवीनुसार मीठ आणि हे सर्व साहित्य आपण एकजीव असे मिक्स करून घेऊया. सुरुवातीला यामध्ये आपल्याला अजिबातच पाणी ॲड नाही करायचं, कारण कोबीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मॉइश्चर असतं, म्हणजे ओलावा असतो, त्यामुळे यामधला रवा आहे तो ओलावा अब्झॉर्ब करून घेतो. त्यामुळे सुरुवातीला आपण पाणी नाही टाकायचं. छान सर्व एकजीव असं मिक्स करून घेऊयात. तर इथे सर्व जिन्नस मिक्स करून झाले की यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे पाणी. तर थोडं थोडं करत आपल्याला पाणी घालायचं आणि हे मिक्स करत राहायचं आहे. याचं ना आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर एकदम जास्त पाणी नाही घालायचं, जसजसा रवा पाणी ॲब्झॉर्ब करेल तसं तसं पाणी ॲड करत जायचं आहे. आता यामध्ये ना मी 2 चमचे गव्हाचं पीठ घालते. यामुळे काय होतं, याला छान असं बाइंडिंग येतं. आता गव्हाचं पीठ घातल्यानंतर हे सर्व आपण एकजीव असे मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आणखीन पाणी घालू आणि याचं बॅटर बनवून घेऊ.
यामध्ये ना आपण अगोदरच भरपूर भाज्या घातल्यात, त्याचसोबत रवा आहे ना तो पाणी जसजसं अब्झॉर्ब करेल तसतसं आपण यामध्ये पाणी ॲड करत जाऊ आणि गरजेनुसार यामध्ये पाणी घालून याचं बॅटर बनवून घेऊ. तर पहा, साधारणतः मी या स्वरूपाचं इथं बॅटर बनवून घेतलेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा स्वरूपाची आहे. आता ना आपल्याला यावरती एक प्लेट झाकून ठेवायची आहे आणि हा रवा भिजण्याकरता साधारणतः आपल्याला 10 मिनिटे असंच ठेवून द्यायचं आहे. तर तोपर्यंत ना आपण इकडे चटणी बनवून घेऊया. तर बघा, इथे एक मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आपल्याला डाळे, म्हणजे जी फुटाण्याची डाळ असते ना ती घेतली आहे. त्याचसोबत भाजलेले शेंगदाणे आणि एक हिरवी मिरची आणि थोडंसं 4 चमचे पाणी घालून हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघा, हे मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तुम्हाला जसं घट्ट पातळसर हवी असेल त्यानुसार तुम्ही याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आता हे वाटून घेतलेलं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर चटणी बनवण्यासाठी तुम्ही कच्चे शेंगदाणे वापरले तरी देखील चालतील. यामध्ये तुम्ही ओलं खोबरं देखील ॲड करू शकता. आता यामध्ये घालूयात आपण चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव करून घेऊया. तर आता ना आपल्याला याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी बघा, गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. यामध्ये टाकूयात एक पळी तेल आणि एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये घालूया कढीपत्ता आणि एक बॅडगी मिरची. तर हे तेलामध्ये सगळे जिन्नस छान तडतडले आहेत. आपला तडका इथे रेडी झालेला आहे. आता हा तयार झालेला तडका आपण लगेचच चटणीमध्ये टाकूयात. तर बघा, सर्व तडका आपण या चटणीमध्ये टाकू. तडका टाकल्यानंतर आता आपण हे छान एकजीव असे मिक्स करून घेऊया. बघा, अतिशय मस्त खमंग टेस्टी आपली चटणी तयार झालेली आहे. खूप टेस्टीही लागते, त्याचबरोबर झटपटही होते. तर चटणी तर रेडी झाली. आता आपण इकडे जे बॅटर ठेवलं होतं ते बघूयात. तर बघा, बॅटर आहे ते आपलं छान भिजलेलं आहे. बघू शकता, यामधला रवा आहे तो छान फुललेला आहे, म्हणजे समजायचं आपलं बॅटर मस्त असं भिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर सोडा घालायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे. सोडा टाकल्यानंतर बघू शकता हे बॅटर आणखीनच फुललेलं आहे. आता वेळ न घालवता आपण आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहूया. तर त्यासाठी बघा, गॅसवरती मी आप्पे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. बरोबर ओळखलं तुम्ही, आपण बनवतोय आप्पे, कोबीचे आप्पे. आणि आणखीन एक रेसिपी बनवणार आहोत, ते मी पुढे तुम्हाला दाखवेनच. तर बघा, सर्व साच्यांमध्ये तेल टाकायचं आणि हे सर्व साचे छान असे ग्रीस करून घ्यायचे. लगेचच सर्व साच्यांमध्ये आपण हे बॅटर भरून घेऊयात. बाहेरून सुरुवात करायची बॅटर भरवायला, कारण मधोमध ना जास्त हीट असते, त्यामुळे मधले आप्पे लगेच भाजले जातात आणि कडेचे कच्चे राहतात, त्यामुळे कडेने सुरुवात करायची आहे. तर बघा, इकडे मी सर्व साच्यांमध्ये हे बॅटर भरून घेतलं आहे. आता आपल्याला ना गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवरती हे आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. यावरती आपण झाकण ठेवून हे आप्पे भाजून घेऊ. तर बघा, एक 3 मिनटानंतर यावरती मी झाकण काढलेलं आहे आणि बघू शकता आप्पे मस्त असे फुलले गेलेले आहेत. आता आप्पे आपण पलटवून घेऊया. तर बघा, खालच्या बाजूने काय मस्त गोल्डनसर असे आपले हे आप्पे भाजलेले आहेत. तर सर्व आप्पे आपण पलटवून घेऊयात.
तर बघा, इकडे मी सगळे आप्पे आहेत ते पलटवून घेतलेले आहेत. आता याची दुसरी बाजूही आपल्याला भाजून घ्यायची आहे. दुसरी बाजू भाजताना यावरती थोडंसं तेल सोडून घेऊया, म्हणजेच हे आप्पे छान भाजले जातात. तर बघा, एक 2 ते 3 मिनटे झालेली आहेत. आता आपण चेक करूया. तर बघा, दुसऱ्या बाजूने हे आप्पे छान असे भाजले गेलेले आहेत. तर बघा, सर्व आप्पे आपण चेक करून घेऊया. मस्त हे आप्पे टमटमीत असे फुगलेले आहेत. त्याचबरोबर वरच्या बाजूने बघू शकता किती छान क्रिस्पी असे झालेले आहेत. बघा, अगदी क्रिस्पी असे हे आप्पे तयार झालेले आहेत. दिसायलाही अगदी सुंदर दिसते, चवीला तर भन्नाटच आहेत. आता आपण हे सर्व आप्पे यामधून काढून घेऊया. तर बघा, मस्त असे इथे आपले कोबीचे आप्पे आणि चटणी तयार झालेली आहे. तर बघा, आता इथे मी तुम्हाला एक आप्पे आहे ते फोडून दाखवते. तर बघू शकता, आतमधून छान जाळीदार असे आपले हे आप्पे झालेले आहेत आणि कोबी खिसून वापरले आहे, त्यामुळे त्याचं खाताना टेक्स्चर असतं ते खूप छान लागतं. नक्कीच बनवून बघा, खूप टेस्टी रेसिपी आहे. त्याचबरोबर कमीत कमी तेलामध्ये तयार होते आणि झटपटही तयार होते. भाज्या वापरल्या आहेत त्यामुळे पौष्टिकही आहे. बऱ्याच वेळा लहान मुलांना कोबी पाहिलं की नाक मुरडतात, त्यामुळे त्यांना असा काहीतरी पदार्थ बनवून द्या जे की असे पदार्थ खातील. आता आपण बघूया दुसरा पदार्थ आपण काय बनवतोय. त्यासाठी बघा, इथे मी गॅसवरती पॅन ठेवला आहे. यावरती तेल टाकून हा पॅन आपण ग्रीस करून घेऊया. तर बघा, पॅनवरती मी तेल पसरवून घेतलेलं आहे. आता सेम बॅटर जे आपल्याला उरलेलं बॅटर आहे ना ते मी यावरती घालते. हे बॅटर घालायचं आणि पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला मीडियमच ठेवायची. तर जाड पातळसर तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे पसरवून घेऊ शकता. तर आता आपण याला थालीपीठ म्हणू शकतो किंवा मग पराठा म्हणू शकतो. तर बघा, सर्व बाजूने छान पसरवून घ्यायचं आहे. छान गोलाकार असं इथे मी हे पसरवून घेतलेलं आहे. तर बघा, मी इथे एक वाटी रवा आणि इतर भाज्या वापरल्या होत्या. यामध्ये ना माझे ते 12 आप्पे प्लस असे 2 थालीपीठ किंवा मग हे पराठे होऊ शकतील, इतपत आपलं प्रमाण आहे. खूप पोटभरीचा देखील हा नाश्ता आहे. त्याचबरोबर संपूर्ण कुटुंबासाठी एक वाटी रव्यामध्ये हा नाश्ता पुरेसा आहे आणि झटपट देखील होतो, त्यामुळे नक्कीच बनवून बघा. तर बघा, गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली. वरची बाजू आहे ती ड्राय झालेली आहे. या ना वरच्या बाजूला आपण जरासं तेल लावून घेऊयात, कारण आपल्याला याची वरची दुसरी जी बाजू आहे ती देखील भाजून घ्यायची आहे. तेल लावल्यामुळे काय होतं, छान खमंग भाजलं जातं. तर बघा, इथे 3 ते 4 मिनिटे झाली. आता आपण हे पलटवून घेऊया. तर बघा, याच्या कडा देखील लगेच मोकळ्या झाल्या. पलटवून घेतलं आहे. बघा, दुसऱ्या बाजूने छान ब्राऊनसर असा याला कलर आला आहे, गोल्डन ब्राऊनसर, म्हणजेच हे छान क्रिस्पी असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण याची दुसरी बाजूही भाजून घेऊया.
तर मंडळी, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि हो, आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, दोन्ही बाजूने आपण हे पराठे किंवा थालीपीठ छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर हा पराठा किंवा हे थालीपीठ तुम्ही टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता किंवा मग दहीसोबत खाऊ शकता. खूप अप्रतिम लागतं चवीला आणि पौष्टिकही आहे. त्याचबरोबर कमीत कमी तेलाचा वापर होतो यामध्ये. त्यामुळे या दोन्ही रेसिपी नक्कीच बनवून बघा आणि दोन्हीपैकी तुम्हाला कोणती रेसिपी आवडली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. आणि हो, जाता जाता आपल्या घरगुती भोजन या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग भेटूया, बाय बाय.